या 2026च्या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय नेत्यांनी, इच्छुक उमेदवारांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या नेतृत्वाला सोडून समोरच्या नेतृत्वाची बाजू लावून धरली आहे, समोरच्या नेतृत्वाचा झेंडा पकडलाय. या अशा सगळ्या कमर्शियल राजकारणामध्ये एक प्रश्न मला पडतो की Avinash Jadhav हा अनेक वेळेला हेलकावे खात, लाटांवरून कधी वर येत कधी पाण्याखाली जात राज ठाकरेंबरोबर निष्ठेनं राहिला. 20 वर्षानंतर आत्ता राज आणि उद्धव एकत्र आले. अनेकांना प्रश्न पडला की हे दोन भाऊ तर आता एकत्र आले, आता आपलं काय होणार? हा प्रश्न Avinash जाधवांना नाही पडला?
का पडायला पाहिजे? माझं मत नेहमी आहे, म्हणजे हे दोघे भाऊ एकत्र यावेत यासाठी जर मनसेमधले जे काही 2-3 लोक आग्रही होते त्यातला एक मी होतो. आणि सुरुवातीच्या काळात ज्यावेळेला मी हे सगळं TV समोर बोलायचो त्यावेळेला मलाही माझ्या पक्षातल्या काही लोकांकडनं त्रास व्हायचा. अरे तुला काय घेणं, तुला माहिती आहे का साहेबांना काय त्रास झाला, इथून सगळं सुरू होतं. पण माझं नेहमी मत असायचं की जे काही आम्ही पाहतोय किंवा मागच्या 2-2.5 वर्षात ठाण्यात असेल किंवा आमच्या इतर महाराष्ट्र सैनिकांनी जे भोगलंय किंवा शिवसैनिक जे भोगत होते त्या सगळ्याला जर कायमस्वरूपी संपवायचं असेल किंवा तो जो आजार आहे तो मुळापासून बाहेर काढायचा असेल तर आदरणीय साहेब आणि आदरणीय उद्धव साहेब एकत्र येणं खूप गरजेचं होतं. ही महाराष्ट्राची गरज होती, ही मराठी माणसाची गरज होती आणि मला असं वाटतं की त्याच्या पुढे काही नाही. सो महाराष्ट्राच्या ह्या मराठी माणसाला जो ग्रामीण भागात राहतो आणि त्याला मुंबई आपली ही राहावी असं कायमस्वरूपी वाटत असेल तर हे दोघं भाऊ एकत्र येणं खूप गरजेचं आहे.